भाजीपाला विक्रेत्यांचा विविध मागण्यांसाठी नगर परिषद कार्यालयावर मोर्चा. बल्लारपूर शहरातील ठोक भाजीपाला विक्रेते, फळ विक्रेते व आठवडी बाजारातील विविध मागण्याबाबत श्री महात्मा ज्योतिबा फुले ठोक सब्जी विक्रेता मंडळातर्फे 20 जानेवारी रोजी भारत थुलकर यांच्या नेतृत्वात नगर परिषद कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला. याप्रसंगी बल्लारपूर येथील सर्व ठोक भाजीपाला विक्री दुकानदार व चिल्लर दुकानदारांनी बाजार बंद ठेवला आहे. आठवडी बाजाराकरिता 5 एकर जागा मंजूर झाली पाहिजे. दुकान गाठेधारकांना आकारण्यात येणारे मासिक दर कमी करून करात समाविष्ट केलेला GST कर रद्द करण्यात यावा. बाजारात येणाऱ्या व्यापाऱ्यांचे वाहन व नागरिकांचे वाहन पार्किंगची व्यवस्था झाली पाहिजे, अशा घोषणा मोर्चेकऱ्यांनी शहर दणाणून सोडले. मोर्चांचे निवेदन नगर परिषदेचे मुख्याधिकारी विशाल वाघ यांनी स्वीकारले व सादर केलेल्या मागण्यांवर लवकरच उपाययोजना करण्याचे आश्वासन शिष्टमंडळाला दिले.